नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांचे काय काय चाललेत कामं? माझे चाललेत अं, डाळ बनवायचे. डाळ लावलेली आहे कुकरमध्ये, हे पाहू शकता. हे बघा, अख्खी मसूर. ओके, तर तर आता मी मसाल्याचा डबा घेतलाय आणि फोडणी देत आहे. जिरा मोहरीचं लावते, अख्खा आहे. मिरची टाकते, लाल मिरची पावडर टाकले तशी मी फोडून टाकते, जिरा टाकते. या जवळ तुम्हाला दाखवते. हे मी पुन्हा करते याच्यात, कारण इंग्लिशमध्ये व्हिडिओ होतोय ना, तर इंग्लिशचा व्हिडिओ कसा होतोय ते सांगते. कारण मसाल्याचा डबा घालाय घासायचा आहे म्हणून काहीच मसाले टाकले, बाकीचे टाकले नाहीत मी. हळदी ॲड केली, बाकीचं का नाही लाल मिर्च पावडर वगैरे यामध्येच ॲड आहे. चला, डाळी फोडणी देते. कॅमेऱ्यात उडतं ना, कारण भाप जाते म्हणून थोडं मागं केलं मोबाईल. आणि हे केलं आहे मी, डाळीचा तडका लावलाय मस्तपैकी. त्यात टमॅटो बघा, टमॅटो दोन टाकलेत. तर मी टमॅटोला असं लाल मिर्च पावडर, टमॅटो आणि मिर हे आपलं मीठ ॲड पहिलेच करून टाकलेलं ह्याच्यामध्ये. कशात डाळ शिजवताना आपली लावली ती कुकरला त्यावेळेला, मग थोडंसं ना मला टेस्ट येतो. मी सगळ्या प्रकारे वेगवेगळ्या पद प्रकारे ना डाळ बनवत असते. मग त्याच्यामध्ये ही डाळीचा टेस्ट मला आवडला म्हणून मी टमॅटो वगैरे संगतीलाच ही करत असते. हो का, चला आता पाणी जेवढं हवं असेल ते परत घट्ट आहे ना डाळ. टमॅटो मी ॲड केला, मसाले वगैरे ॲड केलेले आहेत जे पाहिजे ते घट्टच ठेवणार आहे मी. मला इंग्लिशमध्ये व्हिडिओ होतोय ना, मी बसले आता, हे म्हणजे म्हणजे बसले, तुम्हाला दाखवते मी. ओके थांबा, यूट्यूबमध्ये जायचं आहे आता. तुम्हाला <clears throat> माझा कुठला व्हिडिओ होता कालचा ते बघू आपण. माझ्या इथं कोमलताईंचा वरच आहे बघा सर्च केलेले, कारण हे बघा Rajshri Jayshri sisters आणि I D माझी आली. आणि हा कालचा व्हिडिओ आहे, कारण मी ह्याच्यामध्ये जाऊन केलेला आहे. कशात? क्रोममध्ये. तिथून केल्यानंतरच ही टायटल वगैरे आहेत ना, हे मराठीत येतात आणि मी मराठीत केलेला ऑलरेडी व्हिडिओ आहे. परत जर आपण जाऊन केला तरी ऑप्शन उघडत नाही, कारण एकच वेळा ऑप्शन उघडतो क्रोममध्ये. ठीक आहे, तर तुम्हाला मी सोपं करण्यासाठी म्हणजे तुम्ही कुठलं शॉर्ट इंग्लिशमध्ये असेल किंवा मराठी इंग्लिशमध्ये व्हिडिओ असेल व्हिडिओ असेल तर बघा.
नमस्कार सर्वांना.
आता मराठीत नाही आहे की मराठीतच आहे, कारण माझ्या मावशींची हे बघा स्टॉप करते आणि मी इथं दाखवते तुम्हाला. नाही नाही तिथंच करून दाखवते, एक मिनिट. इथं बघा, नमस्कार सुनील दादांना, नमस्कार दादा, नाही रिप्लाय दिलं मी. आणि भावना ताई त्यांनी सांगितलंय दी मी पण काय हे बघा शोधून काढलं का नाही भावना ताईने. एक मिनिट, कमेंट अशी करते मी. हां, हे बघा, शोधून काढलं की ऑप्शन कुठं असतं सेटिंगमध्ये मराठी आ मराठीत आला. ठीक आहे. आणि आपले हे माझे सुरेखा मावशी आहेत ह्या, त्या पण ह्या पण म्हणतात ओके. थांबा, अरे यार हे लय उलटं फुलटं असतं. सुरेखा मावशी पण म्हणतात हो जयू व्हिडिओ इंग्लिशमधून आला आहे. तर मावशी तुमच्यासाठी सगळ्यांना हो इंग्लिशमध्ये आहे ही सुनील दादानी त्याच्यात त्यांना मी रिप्लाय दिलेला आहे. हो का, हे दिलेलं आहे की मराठीमध्ये कसं करायचं. ठीक आहे, आणि आता मी तुम्हाला पण दाखवते. आणि परत एवढे आलेले आहेत काल कमेंट, त्याच्यामुळं का नाही सगळ्यांसाठी सोपं करणार आहे आज मी. तर हे सेटिंगचं ऑप्शन आहे, सगळ्या मोठ्या व्हिडिओमध्ये असं ऑप्शन येईल. ठीक आहे, तर इथं लिहिलेलं आहे काय काय वाचा. ह्याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे ऑडिओ ट्रॅक, हे आहे ना ह्याच्यावर. ठीक आहे, ऑप्शन काय आलं हे बघा, हिंदी आणि इंग्लिश. इथं इंग्लिश असला तो इंग्लिश झाला व्हिडिओ. ठीक आहे, इंग्लिश आता मी दुबारा जाते. हे बघा इंग्लिशमध्ये नाही हिंदीमध्ये आहे आपला व्हिडिओ. ठीक आहे, आता मराठी म्हणजे हिंदी म्हणजे मराठी, इथं इंग्लिशमध्ये येत असेल तर अरे यार इंग्लिशमध्ये ही टिक असला ना हा मार्क, तर आपल्याला हिंदीवर असं करायचं आहे, मग तो आपोआप मराठीत येईल हे असा. आता इंग्लिशमध्ये नाही मराठीतच आहे, तुमच्यासाठी खास हा व्हिडिओ बनवला आहे मी. हे पहिला आहे मोठा व्हिडिओचा. ठीक आहे, ऑप्शन आता आपण हे घेऊ, कारण आता मी व्हिडिओ खूप छान छान टाकायला लागले, शॉर्ट पण बघून घ्या कारण शिलाईचे टाकणार आहे. आणि हे बघा आपलं हे मिनी मिनी व्लॉग आहे खूप छान. आणि तर गायूचं आत हे हे हो का, इथं थ्री डॉट असेल, थ्री डॉट येईल शॉर्टवर, असं थ्री डॉट येतं ह्याला, त्याच्यात पण सेम ऑप्शन येतं. ठीक आहे, म्हणजे हो का ह्याच्यात आपलं हेच आहे मराठी आहे म्हणून कुठलं ऑप्शन आलेलं नाही, म्हणजे मराठीतच व्हिडिओ आहे, है ना.
थांबा, माझ्या डोळ्यात काय झालं हे का. आणि जर इंग्लिशमध्ये आलं ते पण ऑडिओ ट्रॅक येतो तिथं, ठीक आहे. त्यामुळं ऑप्शन आहे थ्री डॉटवर शॉर्टला जायचं आणि सेम तसाच ऑप्शन येतो. आणि मोठा व्हिडिओ असला की सेटिंगचा इतकं मोठा इथं ऑप्शन असतो सेटिंगचा, ठीक आहे.
ये
हे पापा आहे, बघितलं का? कोण करा हुडकत आलंय पप्पा.
इसमें कौन है? मैं हूँ ना.
पप्पा बघितलं का?
पापा की गोदी में.
इधर इधर कैसे देखते आप? ऐ, गिर गया रे मोबाईल मेरा. ओ नो, पडला का नाही मोबाईल बघा.
टूट गया.
तुट गया. हे का लहानपणाचं मोबाईलमध्ये टिक कर, इस पे टिक कर, एक टच कर तर हे का पप्पा आहे वाटतं हे. हां हां, पप्पांचं गाईचा व्हिडिओ आहे तर.
एक और वीडियो दिखाओ मम्मा.
अरे नहीं, उसमें कॉपीराइट आ जाएगा अपने मोबाईल. थांब थांब थांब. गायू काय करते बघा. हे का तुम्हाला हे परत माझ्यासारखं मी घेतलं म्हणून गायीनं पण आणवलं, पप्पाकडून मागवलं, उचलून घेऊन फिरत असते. तुमच्यासाठी मी खास हा व्हिडिओ बनवला आहे. आणि मला खूप वाईट वाटत होतं की तुम्हाला हिंदीमध्ये काय आता सगळ्यांना माहीत झालंय, ठीक आहे. सगळ्यांना सेटिंगमध्ये जायचं, तिथं ऑडिओ ट्रॅक येतं, ट्रॅक, मग ती लगेच करायचं. तिथं आपण ट्रॅकवर टिक केलं, इंग्लिश आणि हिंदीचं ऑप्शन येतं. इंग्लिशवर असला टिक तर हिंदीवर करायचा, मग आपोआप मराठीत आपला व्हिडिओ चालतो. आणि क्रोममध्ये केलं तरी एकच वेळा ऑप्शन उघडतं, ठीक आहे. परत मी करायचा ते तुमचं कमेंट ऐकून, अं, म्हणजे बघून ऐकून आणि वाचून सगळंच, मग तिथं होतच नाही, ऑप्शन खुलत नाही. मग तुमच्याकडेच ऑप्शन आहे, कुणाला विचारायची गरज नाही. आणि जर तुम्ही अं, कुणाची आपली कमेंट आली, जे आपले लोक आहेत त्यांना माहीत आहे, त्यांनी एकमेकाला रिप्लाय द्या की असं असं. कारण थोडं ना पेपर चालू आहेत सोनू सो पिलूचे हाफ इयरलीचे स्टार्ट झालेत आजपासून. तर चला. आणि अं, सुवर्णाताई तुम्ही कशा आहात? माझ्या सुवर्णाताई कशा आहात? आणि तब्येत आहे ना ठीक? तर अं, ताई काळजी घ्या खूप. अं, मला सारखं मी तुमच्या जा दाजींना पण सांगितलं असं, सॉरी देवा खूप वाईट झालं. कारण तुम्ही ज्या अवस्थेत आहे ते त्याच अवस्थेत फौजी साहेब पण आहेत. कारण तुमच्याबद्दल मी व्हिडिओ बनवलेला ते बघितलं त्यांनी, ठीक आहे, त्यांनी बघितलं पाहिला. कारण मी वेगळा व्हिडिओ पाहिल बनवला ना, त्याच्यात तुमचं कमेंट होती ते म्हणून पाहिलं, नाही तर बघत नाही तसे व्हिडिओ. तर फौजी साहेबांनी असं पाहिलं मग ते लई दुःखाचं आहे. आणि तर अं, मी म्हणलं हो, कारण त्यांची बहीण उमरजमध्ये पण दिली आहे सुवर्णाताईंची. सुवर्णाताईंनी कमेंटमध्ये सांगितलं. आणि मग फौजी साहेबांना पण खूप दुःख झालं, खूप म्हणजे खूप. तर म्हणत होते हे दुःख ना कुणाला देऊ नये भ- देव, कारण भाजी आपली इथं मी ठेवलेली. तर म्हणत होते की ज्याच्यावर बिततं त्यालाच कळतं आई बाप हे काय असतं ना. आता विचारून घे मला काय असतं ती मला आता कळायला लागले, लय म्हणत होते. तर काळजी घ्या ताई, जेवत जेव जेवत जेवण करत जा व्यवस्थित टाईमशीर आणि काळजी घेत जा. हे बस स्टँड इथंच आहे माझ्यापाशी. कामं चालले, साफसफाई किती करा.
तरी आहे तसंच घर होत आहे. ठीक आहे. आता इथले साफसफाई वगैरे केलेत, झाडू वगैरे लावायचं आहे. किती पण करा, हाय तसंच आहे. तिथं मशीन शिलाईची उघडलेली आहे मी अशी. आणि कालचा व्हिडिओ बघा, तुम्हाला मशनीबद्दल माहिती भेटून जाईल. ठीक आहे. काळजी घ्या सुवर्णाताई आणि सर्वही काळजी घ्या. व्यवस्थित सुखी आनंदी राहा आणि एखाद्यावर भरोसा जास्त करू नका. जसं मला धोका भेटलाय तसं तुम्हाला भेटू नये म्हणून वारंवार मी व्हिडिओमध्ये सांगत असते. आणि सेटिंगचा ऑप्शन इंग्लिशमध्ये व्हिडिओ असला की काही घाबरायची गरज नाही. आपल्या हातात, तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्यापाशीच आहे सगळी आयडिया. ठीक आहे. तर काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. गाईला उठवते. गाई उठली, सॉरी, सोनूला उठवते. Okay, bye.